हे दुःख संपवण्याची वेळ आली आता. ती नोट आहे आता.
येस.
मेनकाचं पितळ उघड करायचंय आणि आता मेनकाचा खरा चेहरा सग प्रेक्षकांसमोर आलाय, पण माझ्याकडे प्रूफ नाही.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आणि आजचा सेट खरंच खूप स्पेशल आहे, कारण का सेटवरची मैत्री म्हटलं ना की खूप खास असते. premas rang yave या मालिकेच्या सेटवर आणि गौरी आणि अमृता आहे. खरं तर मगासपासून तुमच्या दोघींचा बॉन्डिंग बघतोय, असं बरेच वेळा कमी बघायला मिळतं की एक बॉन्डिंग खूप छान असतं. म्हणजे अं, ती आल्यावर तू तिला थोडं पॅम्पर करत होती, तूही तिला पॅम्पर, हे असंच नेहमी चालू असतं का?
नाही.
खोटं बोलतीये ही. ही हिला बघितलं ना की असं एक लहान गोंडस असं एक खूप लाड करायचं वाटतात मला, हिला खूप लाड करायचं.
आई,
हम्म. पण आम हो, ते आमचं आमच्या आमच्या फेजेस सुरू असतात आधेमध्ये आणि अं, मला असं वाटतं की ते ते- त्यानेच जास्त मजा येते आणि
तिच्या आता बोलण्यातून पण ते खूप लाड करायचं वाटतं ते कळलं ना.
मोनोटोनी नाही पाहिजे
मोनोटोनी नाही पाहिजे ना, खूप प्रेम पण नाही पाहिजे, जरा भांडणं हवी आहेत, थोडा ड्रामा हवा, सगळ्यांना आम्हाला ते लागतं, म्हणजे आम्ही
म्हणजे ते घरात
आमच्यात नसतं.
त्याच्यावरच आहोत.
आमच्यात फक्त असं गुडी गुडी असं काही आली
हा, फक्त आमचं सगळं चालू असतं एकाच वेळेला.
म्हणजे आपल्या घरातलं शेंडेफळ असतं तसं काही.
एक्झॅक्ट ती मला तसंच ट्रीट करते. मग गुळ तूप पोळी खायला देणार.
आई,
मग मला त्या दिवशी रात्री भूक लागली होती नाईट शिफ्टला, मग भाकरी आणि अं, भरली कारली, भरलं कारलं
भरलं का
क्या
अं, ते खायला दिलं होतं. सो माझे लाड खूप खूप लाड असतात.
सगळेच जण करतात.
आणि आता म- मी हे पण शिकतेय तिच्याकडनं.
शिकतेय शिकतेय ती
सो अमृता खूप भारी
क्या बात आहे.
आणि she is a good learner.
विणते, अं, खूप भारी विणते आणि अं, अं, माझ्यासाठी तिने कटोरं बनवलंय आणि तुम तुम्ही पण घेऊन <laughs> ती बटवे बनवते, क्रोशे करते
कटोर तो इन बटवे इन प्रोसेस आहे, पण आता सध्या कटोर आहे.
अर्ध्या प्रोसेस मध्ये येते.
कटोरा म्हणून मी मी त्याला सारखा कटोराच म्हणतेय. पण अं, त- ती खूप चांगले क्रोशे करते. तुम्ही तिने काय असं ते ऑर्डर वगैरे साठी केलेलं नाहीये, ती हाऊस हाऊस म्हणून करते. पण मला असं वाटतं की तुम्ही जेन्युअनली तिच्याकडनं ऑर्डर करू शकता. इन्स्टाला तिला मेसेज.
नाही,
मी मी अकाउंट हँडल
मग करा.
पण जसं आता तू म्हणाली की तू शिकतेस, जसं तू पण हिच्याकडून नाही शिकतेस का शिकण्याचा काय प्रयत्न
नाही, मला मला नाही वेळ पण.
तेवढा वेळच नाही मिळत तिला.
आणि प्रत्येक प्रत्येकाला आपली एक आवड असते.
बरोबर.
ती ती तिची आवड जोपासते, मी माझी आवड जोपासते. मला असं विशेष हे पण आता अगदी स्क्रीनवर बरं दिसावं म्हणून मी करते, आता मला काही एवढा
आणि आपली मैत्रीणच करते, त्यामुळे करायलाच पाहिजे.
हा म्हणजे आता हक्काने मी तिला तिच्याकडे जाऊ शकते की ए माल करून दे
सांगू आणि जवळच राहतो. हम्म,
असं बोलतो आम्ही एकमेकींशी.
हम्म.
बघ.
खरंय खरंय. हा, अच्छा, तू ते म्हणते.
हम्म.
हा, हा. ओके, मी क्लोज देऊन आले.
पळाली पळाली.
बोलवलं.
करतो तेव्हा आपल्याला त्या ह्याच्या स्वभावातच राहावं लागतं, कारण आपण असं थोडं गुडी गुडी असं नाही राहू शकत.
अच्छा, पोलिसाचा. हा हा हा
आता साडी नेसल्यावर कसं थोडं एक वेगळी मजा असते.
हा, जरा फ्रीडमनी वागता येतं.
हा हा
हो, हे मात्र आहे. वर्दीमध्ये म्हणजे एवढं काही नाही.
हा
आता सगळ्याच प्रेक्षकांना पण माहितीये की ऑफ स्क्रीन आणि ऑन स्क्रीन किंवा अं, खरे जे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी किंवा ऑफिसर्स असतात त्यांना तसं वागावंच लागतं, कारण आपण त्यांना आदर्श मानतो किंवा आपल्यासाठी ते आदर्श असतात की अं, इतक्या सगळ्या समाजाची जबाबदारी किंवा आपल्याला न्याय मिळवून देणं आणि अशा अनेक तत्सम गोष्टी ज्यात ते आपल्याला कायदेशीर मदत मिळवून देऊ शकतात.
येस येस येस
सो त्यांना अर्थातच त्यांच्या नियमांमध्ये राहून अं, काम करणं किंवा अं, दैनंदिन जीवन जगणं हे गरजेचं असतं. पण अर्थात अभिनय करताना ऑन स्क्रीन तर करावंच लागतं तुम्हाला तसं त्याच पद्धतीने कॅरी ते कॅरेक्टर.
करावं लागतं.
पण हा, म्हणजे काही गोष्टी असं वाटतं की नाही आता वर्दी आहे ना, नको, वर्दी नसती ना तर तुला बोलून दाखवलं असतं किंवा वर्दी नसती ना तर सांगितलं असतं, असं डेफिनेटली कॉन्शियसली होतं.
होत. येस.
हा, आणि साडीमध्ये साडी is freedom. म्हणजे साडीमध्ये काहीच म्हणजे मला मज्जा येते, मला आवडते साडी आणि अं, मला ती छान, मला असं वाटतं मला छान कॅरी पण करतायत. अं, हा, म्हणजे असं मला खूप फ्लॉन्ट नाही करतायत, अं, ते पार्टी वेअर असं वगैरे नाही करतायत मला, पण मला आवडते साडी आणि मला माझ्या पद्धतीने छान कॅरी करता येते याचा मला आनंद आहे.
पण आवडत. हा, असं पण नॉर्मल. नक्कीच. खरं तर आणि बघ ना, जे प्रेक्षक आपल्यासाठी वेळ काढून ही मालिका बघत असतात की ह्या या टायमाला ह्या या चॅनलवर ही मालिका येणार आहे, आपल्यासाठी जे प्रेक्षक वेळ काढतात त्या प्रेक्षकांना नेहमी तुला असं काय वाटतं सांगा असं की यार आपल्यासाठी ती मालिका बघतात?
खरंच कौतुक आहे अशा कन्सिस्टंट ऑडियन्स म्हणतो आपण ज्याला, की जे पहिल्यापासून मालिकेवर प्रेम करत आले, पहिल्यापासून मालिका फॉलो करत आले, जे आजपर्यंत त्याच प्रेमाने आणि त्याच आत्मीयतेने करतात. अं, खरंच त्या सगळ्या प्रेक्षकांसाठी मनापासून अं, धन्यवाद माझ्याकडनं, खूप प्रेम माझ्याकडनं की तुमच्या कन्सिस्टन्सीसाठी की अं, एक मालिका अं, मग कधी कधी आपल्याला असं होतं ना, अरे यार का यार ते वेगळे झाले, तरी पण लोक नाराज होऊन का होईना पण बघत राहतात की नाही आ, कधीतरी ते एकत्र येतील, आम्हाला खात्री आहे.
येस, बघत राहतात. येस, हा माहिती बरोबर.
सो हा जो प्रेक्षकांचा विश्वास असतो ना पूर्ण टीमवर किंवा अं, आम्हा कलाकारांवर, त्यांनी खरंच खूप मी इमोशनल होते आणि मला खूप आवडतं आणि मी खूप अं, आज अं, तुझ्या प्रश्नामुळे मला व्यक्त होता आलं प्रेक्षकांसाठी.
क्या बात.
खरंच खूप खूप thank you मनापासून, तुम्ही आजपर्यंत इतकं प्रेम करत आलात मालिकेवर आणि मालिकेतल्या प्रत्येक कॅरेक्टरवर.
आणि खरं तर आपण जे कॅरेक्टर करतो, जे आपण काम करतो ते प्रेक्षक बघण्यासाठी तर उत्सुक असतात, पण नेहमी आपण प्रेक्षकांना काय वेगळं देऊ शकतो दररोज? म्हणजे कधी कधी असं होतं की तेच तेच कंटिन्यू चाललंय, पण ह्या मालिकेत असं नाही, काहीतरी वेगळं नवीन की रोज प्रेक्षकांना ती उत्सुकता राहिली पाहिजे की उद्या काय असणार आहे, उद्या काय असणार, त्याच्याबद्दल काय वाटतं तुला?
हो, डेफिनेटली मोनोटोनीचा किंवा त्याच त्याचपणाचा कंटाळा येतो आपल्याला, आपल्या पण दैनंदिन आयुष्यात येतो कंटाळा. सो डेफिनेटली सगळी टीम, सगळी माणसंच याचा विचार करत असतात की नाही आता हे खूप त्याच नोटवर चाललंय, आता काहीतरी एक वेगळं. जसं तुमच्या आमच्या लाईफमध्ये घडत असतं, कधीच आपला एका एका लाईनवर कधीच आयुष्य चाललेलं नसतं. प्रत्येकाच्या पर्सनल लाईफमध्ये काही ना काहीतरी अप अप्स अँड डाऊन्स येत असतात. सो तसंच तसंच मालिकेतले पण कॅरेक्टर्स असतात. सो त्यांचं जे एक कुटुंब आहे, सूर्यवंशी कुटुंब, जसं जसं फॉर एक्झाम्पल तुझे कुटुंब आहे, प्रत्येकाचे कुटुंब असतं, प्रत्येक कुटुंबामध्ये अं, काहींना काही गोष्टी आवडतात, काहींना काही गोष्टी नाही आवडत.
प्रत्येकच.
मग त्यातनं निघालेले द्वेष, लोभ किंवा अनेक अशा गोष्टी ज्या आपण दैनंदिन जीवनात फेस करतो त्याच आम्ही ऑन स्क्रीन फेस करतो. सो मला असं वाटतं ते ट्विस्ट अँड टर्न सतत येत राहिले तरच त्याची मजा आहे.
क्या बात.
फक्त तुम्ही हा गुडी गुडी फक्त आनंदच उपभोगताय, पण त्या दुःखानंतर येणारा जो आनंद असतो ना त्याची किंमत किंवा काय म्हणतात त्याची जाणीव तुम्हाला त्या दुःखामुळे होते, ही हे माणसाने विसरता नाही कामा.
गुढी
सो ते दुःख आलं तरच त्यानंतरचा आनंद येणार. सो आम्ही तुम्हाला दोन्ही द्यायचा प्रयत्न करतो.
<laughs> क्या बात आहे. आणि हे दोन्ही दिलं तर प्रेक्षक खुश होतात आणि त्यांना मालिका बघायला आवडते. शेवटचा प्रश्न जाता आता असा की आता मालिकेमध्ये सगळ्यांनी बघितले की आता खूप मोठा ट्विस्ट येतोय आणि आता थोड्याच दिवसानंतर पुन्हा तू आता खऱ्या रूपात येणार आहेस. सो तू किती एक्सायटेड आहे त्या गोष्टीसाठी आणि जाता मग प्रेक्षकांना
नक्कीच आता हे दुःख म्हटलं तुम्हाला आताच तसं हे दुःख संपवण्याची वेळ आली आता, ती नोट आहे आता.
येस.
मेनकाचं पितळ उघड करायचंय आणि आता मेनकाचा खरा चेहरा सग प्रेक्षकांसमोर आलाय, पण माझ्याकडे प्रूफ नाही. आणि अर्थातच मी I P S officer आहे, सो प्रूफ शिवाय मी काहीच बोलू शकत नाही, म्हणजे मी बेसलेस नाही बोलू शकत. सो मी तेच गोळा करण्याचा प्रयत्न करते आणि ज्यातनं आता मालिकेत काहीतरी एक डेफिनेट निर्णय किंवा एक काहीतरी गोष्ट अशी ऍड होईल की जेणेकरून की जेणेकरून आता मेनकाचं पितळ उघडं करण्यासाठी आम्ही सगळेच प्रयत्न करतोय. सो ते तुम्हाला नक्की बघायला मिळेल आता.
शर्वरीबद्दल मी सांगते. शर्वरी अं, माझ्यासाठी खूप प्रिय आहे, कारण अं, आधी म- मला तिच्याकडनं खूप शिकायला मिळालंय. ती आधी मुकी असते आणि मला असं वाटतं त्या पॉइंटला जेव्हा खूप असं अं, तुम्हाला खूप बोलावं असं वाटतं आणि खूप तुम्हाला तुमच्या गोष्टी सांगाव्याशा वाटतात आणि तुम्हाला सांगता येत नाही, अं, तेव्हा जे काही तुमच्या चेहऱ्यावर चालू असतं ते खरं तर मी शिकले. मला असं वाटतं की ओव्हरऑल ऍक्टिंग मध्ये पण अं, माझ्या लक्षात आलं की अं, फरक पडलाय आणि खूप शिकायचं बाकी आहेच आहे अजून ऑफकोर्स, पण थोडंसं एक असतं ना की आपण आपल्या कामामध्ये कधी अ, दरवर्षी आपल्याला असं वाटतं की थोडंसं पुढे जायला पाहिजे, थोडी तरी प्रोग्रेस व्हायला पाहिजे, तर ती झाली आणि त्या गोष्टीमुळे मी खूपच अ, म्हणजे सॅटिस्फाईड आहे की ओके आपण अ, योग्य मार्गावर आहोत. आणि अम, बाकी अ, चंदू गायकवाड सर आमचे डिरेक्टर आणि सचिन गजरे सर आमचे क्रिएटिव्ह, आमचं प्रोडक्शन जगदंब, हे बाकीचे तर आहेतच आम्हाला वेळोवेळी अ, सांगायला, ओके परफॉर्मन्स असा होतोय, आता नीट करायचं आहे, आता अजून चांगलं करायचंय आपल्याला, अ, हे धडे द्यायला. सो आणि त्यांचा सपोर्ट पण आम्हाला खूप आहे.